The police time, सतत आपल्या सेवेत 24 तास.
माननीय पोलीस आयुक्त सोलापूर एम राजकुमार साहेब, तसेच माननीय झोन साहेब कबाडे साहेब, तसेच आमच्या विभाग 1 डिव्हिजनचे तोरडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC पोलिसांनी आमच्या DB पथकामार्फत त्यांना पेट्रोलिंग व गुप्त माहिती काढण्याबाबत आदेश करण्यात आले होते. त्यानुसार त्यांनी संशयावरून एकूण 3 आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. तर 3 आरोपीपैकी 2 जे आहेत ते जुवेनाईल आहेत, 14 वर्षाची मुलं आहेत ती, त्यांच्याकडनं घरफोडीचा गुन्हा ओपन केलेला आहे. तसंच एक वाहन चोर आहे, वाहन चोराकडून 5 मोटरसायकल रिकव्हर केलेला आहे आणि एक सराईत आहे, तडीपार होता, तडीपार संपल्यानंतर तो पुन्हा सोलापूर शहरात आला, त्यानंतर त्यांनी एक गुन्हा केलेला आहे. तर त्यात त्यांनी पैसे व गॅसची टाकी चोरली होती, तर हा माल सगळा हस्तगत केलेला आहे. या तिन्ही आरोपींकडनं एकूण 1,92,000 माल हस्तगत करण्यात आलेला आहे.
तर गाड्याचं पण आहे का?